अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजचा आपला विषय होणार आहे बघा, तर मार्गशीर्ष महिना चालू आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मीचे म्हणजेच आपण महालक्ष्मीचे व्रत करत असतो. महालक्ष्मी मातेचे व्रत जे असतात गुरुवारचे, ते 4 आलेले आहेत. आता त्याविषयी आपण बोललेच म्हणजे सांगितलेलं आहे, तरी देखील तुम्हाला सांगेल की आपण उद्यापन हे चौथ्या गुरुवारी करत असतो आणि त्या दिवशी आलेली आहे एकादशी. तर त्याविषयी बऱ्याच महिलांचा संभ्रम असतो की उद्यापन आपण करावं का किंवा करू नये, किंवा मग तुमचे 4 जे गुरुवार असतात, एक गुरुवार गेला मग उद्यापन कधी करावं, पौषमध्ये केलेलं चालतं का, बरेचसे याविषयी उद्यापनाविषयी जे प्रश्न असतील त्याविषयी मी आज बोलणार आहे. तर आपला उद्यापन म्हणजे चौथा गुरुवार जो असतो मार्गशीर्ष महिन्यामधला, तो येणार आहे 26 तारखेला. तर 26 तारखेला शेवटचा गुरुवार आहे आणि त्या दिवशी एकादशी देखील येत आहे. तर तुम्हाला सांगेल आपण उद्यापन त्या दिवशी करू शकतो का, कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे आपण गुरुवार करत असतो, असा बऱ्याच लोकांचा असा संभ्रम असतो की आपण मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार जे असतात त्या गुरुवारचं उद्यापन हे मार्गशीर्ष मध्येच करावं, असा देखील बऱ्याच लोकांना वाटत असतं. आणि काही ठिकाणी अशी पद्धत असते, तर आपले जर एखाद गुरुवार समजा सुतक आलं किंवा विटाळ मासिक धर्म आला, तर यामध्ये एखाद गुरुवार किंवा 2 गुरुवार गेले तर मग पुढे पौषमध्ये आपण उद्यापन करत असतो, अशी देखील प्रथा असते. आता आमच्याकडे कशी प्रथा आहे तुम्हाला सांगेल की आपले जर 1-2 गुरुवार गेलेत समजा, तर चौथ्या गुरुवारी न करता, म्हणजे चौथा गुरुवार जरी मार्गशीर्ष महिन्यातला असला तरी देखील पौषमध्ये 2 गुरुवार जर गेले तर 2 गुरुवार पुढे ढकलले जातात आणि नंतर उद्यापन करत असतात. मासिक धर्मामध्ये एक गुरुवार जर गेला तर पौष मधला पहिला गुरुवार जो येतो त्याला उद्यापन करण्यात येतं. आता बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्याप्रमाणे तुम्ही करू शकतात, काही हरकत नाही. पण सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल, जे गुरुवार असतात त्याची सेवा आपण करत असतो, माता लक्ष्मीची सेवा असते आणि एकादशी जी असते, एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित असते किंवा एकादशी व्रत हा भगवान विष्णूंसाठी आपण करत असतो, त्यांची सेवा आपण एकादशीला करत असतो. तर मग बऱ्याच लोकांचं असं म्हणणं की उद्यापन त्या दिवशी करावं का, तर आरामात तुम्हाला सांगेल की आपण करू शकतो, काही हरकत नाही. आता कोण करू शकत नाही ते मी तुम्हाला सांगेल किंवा का करू नये. ज्या लोकांचा एकादशी हा व्रत म्हणजे आहे तुमचा आणि गुरुवारचे मार्गशीर्ष गुरुवार देखील हा व्रत तुमचा आहे, दोघीही व्रत एकाच दिवशी येत आहेत तुमचे, तर मग एकादशी व्रत आपण जर सोडणारच नाहीत, उपवासच राहणार आहे आपला, तर आपण उद्यापन करू शकतो का? नाही. ज्या प्रकारे दत्त जयंतीचं मी तुम्हाला बोलली की दत्त महाराजांचा दत्त जयंतीला उपवास राहणार आहे, तर आपण सांगता नाही करू शकत, 8व्या दिवशी करत असतो गुरुचरित्राची सांगता. त्याच प्रकारे गुरुवारच्या दिवशी जर तुमचा एकादशीचा व्रत असेल, म्हणजे 2 व्रत एकत्र येतील तुमचे, जर तुम्ही एकादशी सुद्धा धरत असणार, उपवास करत असणार आणि गुरुवार देखील करत असणार तर तुमचा उद्यापनचं जे असेल तो व्रत त्या दिवशी होणार नाही. तुम्ही उपवास करू शकतात. मांडणी करायची, ज्या प्रकारे तुम्ही उपवास करणार आहेत त्या प्रकारे तुम्हाला उपवास करायचा आहे. त्या दिवशी संध्याकाळी एकादशीला जे फलहार आपण घेत असतो, म्हणजे भगर असू द्या किंवा साबुदाणा, तुम्हाला काय फराळ करत असणार ते, कारण गुरुवारच्या उपवासाला आपण फलहार घेत असतो, त्यामुळे संध्याकाळी तुम्ही फराळाचं म्हणजेच एकादशीचा फराळ जो असेल त्यावरती आपण उपवास सोडायचा आहे. ठीक आहे. आता माता लक्ष्मीला काय नैवेद्य म्हणून तुम्ही काही दुधापासून बनलेले पदार्थाचा नैवेद्य दाखवू शकता त्या दिवशी, मार्गशीर्ष गुरुवार आहे म्हणून, कारण म्हणजे दूध साखर दाखवू शकतात किंवा मग दुधाचे बासुंदी बनवून केशरी दूध जे असं केसर टाकून ते दाखवू शकतात. तसंच तुम्हाला सांगितलं खोबऱ्याचं बर्फी वगैरे तुम्ही दाखवू शकतात, काही हरकत नाही, तुम्हाला जे सुटेबल वाटेल ते. किंवा म्हणजे साबुदाण्याची खीर बनवली ती सुद्धा दाखवू शकतात की तुम्ही पण ग्रहण करू शकणार तो नैवेद्य. या पद्धतीने तुम्हाला तो उपवास करायचा आहे आणि एकादशी सुद्धा तुमची घडेल त्या दिवशी. आणि मग एकादशीचा उपवास जो असतो तो शुक्रवारी तुम्ही सोडणार असणार, पण उद्यापन तुम्हाला जमणार नाही. ज्यांचा एकादशी व्रत पण आहे आणि ज्यांचा गुरुवार पण आहे त्यांना उद्यापन पौष महिन्यामध्ये जो पहिला गुरुवार येणार आहे त्याला उद्यापन करायचं आहे. ठीक आहे, हे लक्षात आलं असेल. आता ज्यांचा की एकादशी व्रत नाही आणि त्यांचे गुरुवार आहेत, या महिन्यात गुरुवार आहेत, चालत आहेत, 4 गुरुवार झाले, मग ते उद्यापन करू शकतील, काही हरकत नाही. कारण एकादशी व्रत तुमचा नाही, तुम्ही फक्त माता लक्ष्मीची सेवा करत आहे, माता लक्ष्मी महालक्ष्मीचे जे मार्गशीर्षचे गुरुवार आहेत ते करत आहेत, तर तुमचं उद्यापन येत असतं. आता बऱ्याच महिलांचा अजून असा प्रश्न असतो की ताई माझा एकाच गुरुवार किंवा 2 गुरुवार गेले, सुतकमध्ये गेले किंवा मासिक धर्ममध्ये एकाच गुरुवार गेला, मग मी उद्यापन करू का? हे बघा, तुम्हाला पटत असेल तर मी सांगेल उद्यापन करायचं असेल तुम्ही करा, पण तुमचे जर आपले उपवास जे असतात ते गेलेले असतात 1-2, ते धरण्यासाठी आपल्याला पौष हा महिना वाईट नसतो, तर तुम्ही पौष महिन्यामध्ये 1 किंवा 2 गुरुवार करा आणि नंतर उद्यापन केलं तरी देखील चालेल. तुम्हाला मनाला किंवा म्हणजे वाईट वाटत असेल की नाही मला आत्ताच करायचंय मार्गशीर्षमध्ये, तर तुम्ही गुरुवारी करा, काही हरकत नाही. शेवटी आपल्या मनाचा भाव खूप महत्वाचा असतो, आपल्या मनाला कितपत पटतं ते खूप महत्वाचं असतं. त्यामुळे तुम्हाला सांगेल की तसा काही गैरसमज करून घेऊ नका. फक्त एवढं सांगेल, जर करता आलं, शक्य झालं तर पौष महिन्यामध्ये येणारे पहिला किंवा दुसरा गुरुवार जो असतो त्याला तुम्ही उद्यापन करू शकतात, किंवा 2 गेलेले असतील किंवा 3 गेलेले असतील, या प्रकारे तुम्ही उद्यापन करू शकतात. आणि उद्यापनामध्ये तुम्हाला सांगेल की भेटवस्तू काय द्यावी. आता बऱ्याच लोकांचं असं असतं बघा, पोथी आपला जो ग्रंथ असतो, आधीच्या काळी कसं खूप कमी लोक हे उपवास करायचे किंवा व्रत करत असायचे. जो ग्रंथ असतो छोटासा ग्रंथ, आपली पोथी मिळत असते महालक्ष्मी मातेची. आता माझ्याकडे पण भरपूर एवढे पुस्तकं साचलेले आहेत ते.
आणि बऱ्याच महिलांकडे पण म्हणजे असतात. आणि असं बोलण्यात येतं की कोणी दिलेली जी पोथी असते आपल्याला ती परत आपण रिटर्न कोणाला देऊ नये, त्यामुळे ते पुस्तकं साचतात आणि त्यांचा काय विडंबना होत असते आपल्या घरात पडून पडून. म्हणून तुम्हाला सांगेल, जी महिला उपवास करत असेल किंवा जी होकार बोलेल त्यांनाच तो ग्रंथ द्या असं मी तुम्हाला सांगेल. आणि मला तरी वाटतं आता म्हणजे बऱ्याच महिला म्हणतात की आपल्याला मिळालेला ग्रंथ कधी दुसऱ्याला देऊ नये. आपल्या जवळ जर एक ग्रंथ आहे, आपण त्यामधून आत्मसात करत असतो, ग्रंथामधून पोथी जी असते कथा वाचत असतो माता लक्ष्मीची, मग का हरकत नाही. दुसरा जो ग्रंथ असतो त्यांची विडंबना होत असते, आपल्या ड्रॉवरमध्ये पडलेले असतात ते ग्रंथ, बरोबर. तर तेच आपण जे कोणी उपवास करत असणार त्यांना देऊ शकतो आरामात. माझं स्वतःचं स्वमत मी सांगेल, हे अध्यात्म नाही तर माझं स्वतःचं मन मी सांगेल. ते ग्रंथ असे पडून पडून खराब होत असतात, तर आपल्या जवळ आलेले जे ग्रंथ असतात जो उपवास करेल त्याला तुम्ही उद्यापनाच्या दिवशी देऊ शकतात. त्या व्यतिरिक्त जर कोणी उपवास करत नसणार किंवा बऱ्याच महिला म्हणतात की माझ्याकडे ऑलरेडी ग्रंथ आहेत तर नको आता ग्रंथ देऊ, उगाच माझ्या घरात येऊन त्याचं म्हणजे हे नको व्हायला, अपमान नको व्हायला. त्यामुळे तुम्हाला सांगेल, काही सौभाग्याची वस्तू असू द्या, कुठलीही वस्तू तुम्ही त्यांना भेट म्हणून देऊ शकतात. अगदी ब्लाऊज पीस तुम्ही देऊ शकतात, नंतर सिंदूर देऊ शकतात, टिकल्यांची डबी देऊ शकतात, बांगड्या 2-2 बांगड्या असू द्या, अर्धा डझन असू द्या, या प्रकारे काही भेटवस्तू देऊ शकतात. या व्यतिरिक्त तुम्हाला सांगेल, फळ जे असतं, फळ देखील तुम्ही दिलं अगदी तरी देखील चालेल, कारण त्या आपल्या घरात माता लक्ष्मीच्या स्वरूपात त्या दिवशी आलेल्या असतात. त्यांना केशरी दूध असतं ते सुद्धा तुम्ही प्रसाद म्हणून दिलं तरी देखील चालेल. तर या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही करू शकतात. गुलाबाचं फूल असेल ते द्या, साधं फूल असेल ते देऊ शकतात. तुम्हाला अवेलेबल होईल तुमच्या परिस्थितीनुसार तुम्हाला त्यांना भेटवस्तू अशी म्हणजे उद्यापनाच्या दिवशी द्यायची आहे.
सांगायचं.
तात्पर्य एवढंच की आपल्या परिस्थितीनुसार आपल्याला जे शक्य होईल त्या वस्तू तुम्ही देऊ शकतात, काही हरकत नाही. तर 5 सुवासनी बोलवा, एक सुवासनी बोलवली तरी देखील चालेल, कारण बऱ्याच ठिकाणी आता खेडेगावांमध्ये तर भरपूर सुवासनी खूप म्हणजे वर्दळ असते बघा, एकमेकाच्या घरी जाणं किंवा ह्या गोष्टी करणं, पण शहरामध्ये मिळत नाही, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम येत असतो. तुम्हाला तुमच्या घरात जर मुली आल्या त्या दिवशी तर मुलींना तुम्ही पूजा करा तरी देखील चालत असतं. एखाद सुवासीन मिळाली तिला पूजा केली तरी देखील चालत असतं. तुम्ही जॉबला ऑफिसमध्ये, आता माझी मैत्रीण आहे ती ऑफिसमध्ये जात असते, ते तिथे उद्यापन करत असतात. घरी एखाद दोन बोलवते आणि जर ऑफिसमध्ये गेली ती तर तिथे सगळ्या मैत्रिणींना उद्यापनाच्या ज्या वस्तू असतात त्या भेट म्हणून ती तिथे देत असते. तर असं देखील तुम्ही करू शकतात, कारण जी महिला असते, जी स्त्री असते, ती प्रत्येक लक्ष्मी स्वरूपात असते आणि प्रत्येक ठिकाणी तुम्ही कुठेही जा, ऑफिसमध्ये जा, कुठेही बस स्टॉपवर जा का कुठेही महिला असतात त्या आपल्या भेटतात आपल्याला आणि आपल्या ऑफिसमध्ये सुद्धा ओळख होते. तर त्या लक्ष्मी स्वरूपच असतात, त्या घरी असोत किंवा ऑफिसमध्ये असोत. त्यामुळे तुम्ही तिथे सुद्धा उद्यापनाच्या ज्या वस्तू आणलेल्या असतात ते त्यांना भेट म्हणून देऊ शकता. झालं बघा नैवेद्य वगैरे. आता बऱ्याच महिला जेवणाला वगैरे देखील सांगतात, उद्यापन वगैरे करतात. त्या दिवशी बऱ्याच महिला मोठ्या प्रमाणात जेवणाचं मोठं उद्यापन करत असतात. जसं नवरात्रीमध्ये काही काही महिलांना जेवणासाठी बोलवलं जातं फराळासाठी, तर 7 सुवासनी 5 बोलवतात. तर तुम्हाला देखील कोणी बोलवलं जर गुरुवारच्या दिवशी आपला व्रत असतो आणि तुम्हाला जर कोणी जेवणासाठी लक्ष्मी मातेच्या स्वरूपात उद्यापनासाठी जेवणाला सांगितलं तर तुम्हाला सांगेल तर तुमचं भाग्य समजायचं, हे लक्षात घ्या. तुमचं स्वतःचं भाग्य असेल ते की तुम्हाला लक्ष्मी स्वरूप ते मानत असतात आणि तुम्हाला त्या रूपाने ते पूजणार आहेत त्या दिवशी. म्हणून कुणालाही नाही बोलू नका. नाहीतर आपण काय म्हणतो की बघा माझा उपवास आहे, मग सांगण्यात येतं की परान्न घेऊ नका. ही म्हणजे एक गोष्ट असते किंवा ही आपल्या डोक्यात फिट असतं की परान्न घेऊ नका. पण परान्न म्हणजे का, त्या चांगल्या मनाने आपल्याला बोलवणार आहेत त्या दिवशी आणि आपला जो व्रत असतो तो आपल्याच घरात सोडायचा असं काही नाही. त्या जर तुम्हाला लक्ष्मी रूपात स्वीकारत आहेत, त्या रूपाने तुम्हाला बघत आहेत, लक्ष्मी स्वरूपात तुम्हाला जे प्रसाद रूपाने ते जेवण देणार आहेत, तर त्याच्यासारखं भाग्य कोणाचंच नाही. म्हणून तुम्हाला सांगेल आरामात तुम्ही त्यांच्या घरात जेवणासाठी व्रत म्हणजे जो व्रताचं हे असेल जेवण ते करण्यासाठी जा, नाही बोलू नका असं मी तुम्हाला सांगेल. शेवटी तुमची इच्छा असेल, पण मला जेवढं चांगलं सांगता येईल तेवढं मी सांगण्याचा एक प्रयत्न करेल. कारण नवरात्रीमध्ये सुद्धा म्हणजे एका ताईकडे मी नेहमी म्हणजे त्यांचा नेहमी दरवर्षी फोन येत असतो आणि नवरात्रीमध्ये अष्टमी किंवा नवमीला ते फराळाचं ठेवत असतात. त्या 7 किंवा 11 सुवासिनींना फराळाला बोलवत असतात ज्यांचे उपवास असतात नवरात्रीचे. मला देखील फोन येतो आणि मी बिनधास्त जात असते, कारण ते आपल्याला माता दुर्गा मातेच्या स्वरूपात बघत असतात, त्यांच्या कुलदेवीची ती पूजा म्हणून ते करत असतात, आपलं देवीचं स्वरूप आपल्याला देत असतात. मग का नको एवढा म्हणजे आपलं भाग्य समजावं असं मला तरी वाटतं. म्हणून तुम्हाला पण सांगेल, जर गुरुवारच्या दिवशी कोणी तुम्हाला बोलवलं म्हणजे जेवणासाठी तर नाही म्हणू नका, अवश्य जा असं मी तुम्हाला सांगेल. आणि राहिलेलं आपलं उद्यापन किंवा आपला उपवास आपण देवीला जो नैवेद्य असतो तो दाखवू शकतो, तो नैवेद्य आपल्या घरातल्या लोकांना आपण देऊ शकतो प्रसाद स्वरूप, काही हरकत नाही. या पद्धतीने तुम्ही करू शकतात. तर हा संभ्रम जो होता, एकादशी आहे उद्यापन करू की नको करू, किंवा मग काय वस्तू द्याव्या किंवा काय नको द्याव्यात, किंवा कोणाच्या घरी जावे की नाही, या गोष्टींचे बरेचसे प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळालेली असतील अशी अपेक्षा करते. चला मग सांगितलेली माहिती जी माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करते आणि महाराजांच्या चरणी अर्पण करते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.